नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लाईव्ह कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिथे आवक सतराशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक सातशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वरोरा, जिथे आवक तेराशे सत्तेचाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे काटोल, जिथे आवक एकशे दहा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिथे आवक चार हजार दोनशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सेलू, जिथे आवक आठशे चाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापूस बाजार भाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.